माझं सोलापूर न्यूजमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत.
प्रभाग 24 मध्ये आपल्या सर्वांना माहितीसाठी सांगतो की भारतात कुठेही नाही असे थेट 3 वेळा आरक्षण झाले. अनुसूचित जमाती महिला, त्याच्यानंतर अनुसूचित जाती पुरुष, त्याच्यानंतर ओबीसीचा परत ओपनला गेलं, पर नगर विकास खात्यापर्यंत सर्व लोकांना कामाला लावलं. तदनंतर आमचा जो पॅनल तयार झाला होता, अश्विनी चव्हाण यांना आम्ही धनुष्यबाण हे चिन्ह दिलं होतं. 2:30 वाजता त्यांनी ते सबमिट केलं होतं. 3:15 वाजता त्यांनी ते चिन्ह काढायला लावलं आणि परत कमळ चिन्ह द्यायला लावलं. हा वाद तर अजून कोर्टात आहेच. तदनंतर आमच्या ताई शैलजाताई राठोड माजी नगरसेविका, आम्ही त्यांना पुरस्कृत उमेदवारी दिलेली आहे शिवसेनेची धनुष्यबाण. आणि आज त्यांना त्यांच्यावरती फार मोठा दबाव आणण्याचा प्रयत्न केला, नात्या गोत्यांचा, सगळ्या गोष्टीचा, बाकी आर्थिक गोष्टीचा. आणि या बापू जनता पार्टीला त्यांच्यात काही दम नाहीये. आज आमचा पॅनल आलेला आहे, आज चारीची चारी सीट आमचे लागलेले आहेत. अरे सरळ मग याच्याने लढा ना, हे काय अशी बायका सुद्धा करत नाहीत. अशी शंड प्रवृत्तीचा मी निषेध करतो. आणि हे शिवसेनेचा टोला जो आहे हे त्यांना लगावलेला आहे. आम्ही आज आमच्या बरोबर आहे. शेवटच्या क्षणी आमच्या उमेदवाराला धक्काबुक्की करण्याचा प्रयत्न केलेला आहे, पण आम्ही त्याचा निषेध करतो. आणि आज शिवसैनिकांनी दाखवून दिलंय, त्यांनी त्यांचा कायम ठेवलेला उमेदवारी अर्ज आणि निवडणूक अधिकाऱ्यांनी जवळ 3 वाजता दार लावून गेल्यानंतर, दरवाजा लावून घेतल्यानंतर दरवाजा जोरजोराने ढकलून तोडण्याचा प्रयत्न त्यांच्या वतीने झालेला आहे, तो आम्ही हाणून पाडलेला आहे. आणि असे शंड प्रवृत्तीचे लोक यांचा पॅनल आत्ताच पडलेला आहे.
निवडणूक निर्णय अधिकाऱ्याकडे याबद्दल काही तक्रार वगैरे करणारच?
काही तक्रार नाही आमची, त्यांनी यांना आतमध्ये यांना दरवाजा बंद करून घेतलाय, विषय संपलेला आहे. आणि आमची जे यांचा फॉर्म वैध झालेला आहे. धक्काबुक्की संबंधित आता बापू जनता पार्टीच्या कार्यकर्त्यांनी भाजपवर का बापू जनता पार्टीवर आरोप, हा बापू जनता पार्टीवरती आरोप आहे. अरे समोर लढा ना. आमची उमेदवारी कापून बोगस आदिवासीला तिथं उमेदवारी देत आहे, ओबीसीचा उमेदवार ओपनला उभा करताय. हा लिंगायत समाजाला म्हणतात तुम्हाला उमेदवारी देतो, ब्राह्मण समाजाला म्हणतात तुम्हाला 3 वाजता उमेदवारी मिळणार आहे, हे बी फॉर्म देणार आहे. सगळ्यांची फसवणूक केली, सगळ्यांना येड्यात काढले यांनी. प्रभागात लढत आमचा चिन्ह आमचं धनुष्यबाण आहे आणि पुरस्कृत उमेदवाराला उद्या चिन्ह मिळणार आहे 11 वाजता. आणि आम्ही आज 2 दिवस
कोण कोण आहे पॅनलमध्ये?
पॅनेलमध्ये ओपनमधून मराठा समाजाला उमेदवारी दिलेली विकास कदम, अनुसूचित जमातीमधून माझी पत्नी सौ उषा राजेश काळे धनुष्यबाण, तदनंतर आमच्या शैलजाताई राठोड या क मधून आहेत, ओबीसी मागासवर्ग प्रवर्ग ओबीसी मधून आहेत, उद्या त्यांचं चिन्ह मिळेल. आणि सतीश मस्के अनुसूचित जातीमधून असतात.
माझं सोलापूर न्यूज या youtube चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.